नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
Ahilyanagar जिल्ह्यातील पारनेर तालुक्यात मोठ्या प्रमाणावर अवैध माती उत्खनन सुरू असल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. वीटभट्टीधारक शासन अधिकाऱ्यांशी संगनमत करून नियमांना हरताळ फासत असल्याचा दावा अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीने केलाय. या प्रकरणी नाशिक विभागीय आयुक्तांसह जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार दाखल करण्यात आली आहे. तक्रारीनुसार तहसील कार्यालय पारनेर आणि मंडळ अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे कमी प्रमाणात रॉयल्टी भरून मोठ्या प्रमाणात माती साठवली जात आहे. उत्खननाचे पंचनामे केवळ कागदोपत्री होत असून प्रत्यक्ष ठिकाणी सिव्हिल इंजिनियर मार्फत मोजणी किंवा GPS video shooting होत नसल्याचा आरोप जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आला आहे.
पारनेर तालुक्यातील अवैध माती उत्खनन करून वीटभट्टीधारकांनी जो माती साठा केलेला आहे, याबाबत गेली 1 ते 1.5 वर्षापासून या तक्रारीचा पाठपुरावा करतोय. जिल्हाधिकारी Ahilyanagar असेल, विभागीय आयुक्त नाशिक असेल आणि तहसील कार्यालय पारनेर यांना वेळोवेळी पत्रव्यवहार केला, परंतु अजब गजब कारभार पारनेर तहसीलचे कामगार तलाठी व मंडलाधिकारी यांनी काही भागामध्ये पळशी, वनकुटा या भागामध्ये वीटभट्टीधारकाशी संगनमत करून ज्या प्रमाणात रॉयल्टी भरलेली त्याच प्रमाणामध्ये तो पंचनामा सादर केलेला आहे. त्याबाबत तक्रारीच्या अनुषंगाने जी माझी तक्रार होती की संबंधित वीटभट्टीधारकांना प्रदूषण महामंडळाचं प्रमाणपत्र, अजून उद्योग केंद्राचं प्रमाणपत्र अशा विविध कागदपत्राची तपासणी करून संबंधित पंचनामा करून महाराष्ट्र महसूल अधिनियम 1966च्या कलमनुसार 48(8) व 48(7) नुसार दंडात्मक कारवाई करण्याबाबत पत्रव्यवहार केला होता. आणि संबंधित हा जो पंचनामा आहे माझ्या तक्रारीच्या अनुषंगाने हा सिव्हिल इंजिनियर मार्फत हा पंचनामा करायला पाहिजे होता आणि ती तक्रार होती माझी. परंतु काय असं एकमेकाचे लागेबांधे महसूल कर्मचाऱ्यांचे असल्यामुळं त्यांनीच तो सदर पंचनामा केला. ज्यांनी चोरी करायची त्यांनीच तो पंचनामा करायचा आणि त्यानुसारच कारवाई करायची. तर हे माझ्या तक्रारीच्या अनुषंगाने अपेक्षित नाही, ती तक्रार माझी नाही. माझी तक्रार जी आहे ती सिव्हिल इंजिनियर मार्फत संबंधित पंचनामे करून दंडात्मक कारवाई करण्यात यावी. गेली 1 वर्षातून तक्रार करूनही कारवाई न झाल्यामुळं पुन्हा आणि जो गेल्या वर्षी तक्रार केली त्याचा पंचनामा जवळजवळ 7 ते 8 महिन्यांनी केलाय आणि तो अहवाल आताशी सादर केला. याच्यानुसार संबंधित तहसील कार्यालय त्यांना खुलासा मागणार आणि खुलासा मागितल्यानंतर मग त्यांच्यावर दंडात्मक कारवाईचा आदेश होणार. म्हणजे तक्रार ही जी रॉयल्टी ही रॉयल्टी शासनाला जमा होते आणि शासनाला जमा होऊन संबंधित जे महाराष्ट्र राज्याअंतर्गत जे विकसित कामे होतात त्यावर तो निधीचा म्हणजे वाटप केलं जातं. परंतु असे शासकीय कर्मचाऱ्यांनी कर्तव्यात कसूर करून शासनाचीच रॉयल्टी बुडण्यास मदत करतात, अशा कर्मचाऱ्यावर कारवाई व्हायला पाहिजे. यासाठी सुद्धा मी तक्रार केली, परंतु कुठलीही कारवाई संबंधित जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त यांनी केलेली नाहीये.
त्यामुळं आणि आता परत 2026 मध्ये पुन्हा वीटभट्टीधारकांनी माती साठा करायला सुरुवात केलेली आहे. तर यासाठी जबाबदार सिव्हिल इंजिनियर मार्फत याचा पंचनामा करून कारवाई करण्यात यावी. यासाठी आता पुन्हा 2026चं पत्र दिलेलं आहे आणि संबंधित रॉयल्टी म्हणजे वीटभट्टीधारकांनी कुठेही रॉयल्टी भरलेली नाहीये. रॉयल्टी भरलेले चलन, त्यानुसार पंचनामा याचे तफावत हे करू चौकशी करून संबंधित वीटभट्टीधारकावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी, ही मीडिया माध्यमातून मी विनंती करतो. धन्यवाद.